श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जामसंडे येथील सर्व रामभक्तांच्या वतीने निमंत्रण अक्षता कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सदर यात्रा जामसंडे बाजारपेठ ते दिर्बादेवी मंदिर अशी काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात श्रीरामाचा गजर करत निमंत्रण अक्षता कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या अक्षता कलश यात्रेच्या माध्यमातून सोहळ्याचे निमंत्रण मिरवणुकीने ग्रामदेवता श्री माता दिर्बादेवी, श्री रामेश्वर, श्री हनुमान मंदिर जामसंडे तसेच श्रीराम मंदिर भटवाडी येथे अक्षता निमंत्रण देऊन तालुक्यातील नागरिकांना निमंत्रण देण्यात येणार आहे. 22 जानेवारी रोजी नागरिकांनी घरोघरी दिवाळी साजरी करावी व हा प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करावा असे आवाहन देवगड तालुक्यातील श्री राम भक्त यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी माजी आमदार अजित गोगटे नेमकं काय म्हणाले?
अयोध्या नगरी येथील श्री राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अक्षत यात्रेचे आयोजन जामसंडे येथे श्री राम भक्तांच्या वतीनं करण्यात आलं होतं आणि ही अक्षत यात्रा जामसंडे हायस्कूल ते दिर्बादेवी मंदिर या ठिकाणी येऊन या ठिकाणी अक्षत यात्रेद्वारे निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्यासोबत आहेत जामसंडे येथील श्री राम भक्त माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे. गोगटे साहेब, या सोहळ्याविषयी आपण काय सांगू शकाल?
दिनांक 22 जानेवारीला येत्या अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. न भूतो न भविष्यती असा हा फार मोठा जागतिक इव्हेंट म्हणता येणार नाही. राम मंदिर त्या ठिकाणी भव्य राम मंदिर बांधल्यानंतर त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना ही 22 तारखेला होणार आहे आणि सगळ्या देशभर त्याच्यासाठी घरोघर जाऊन अक्षता देऊन निमंत्रण देण्याचा कार्यक्रम आज आमच्या जामसंडे गावाची ही अक्षता यात्रा आली आणि आजपासून आम्ही जामसंडे गावामध्ये अक्षता निमंत्रण प्रत्येक घरोघरी जाऊन देणार आहे. त्याच्या मागे उद्देश असा आहे की आम्ही राम मंदिर उभारताना घरोघरी जाऊन निधी गोळा केलेला होता. आता हा निधी गोळा केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी जनतेने सगळ्यांनी राम भक्तांनी त्याला साथ देऊन अक्षरशः त्या ठिकाणी पैशाचा पाऊस पडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निधी गोळा झाला आणि त्या ठिकाणी लोकांच्या सहभागातून या ठिकाणी भव्य असं राम मंदिर होतंय. जगाच्या इतिहासामध्ये असा हा पहिल्यांदाच असा मोठा सण साजरा होतोय. आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा हा 22 तारीख ही आपल्या दिवाळीसारखी साजरी करावी सगळ्या देशवासियांनी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. कारण 1528 मध्ये बाबर नावाचा आक्रमक याने त्या ठिकाणी असलेलं राम मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी एक बाबरी ढाचा मशिदीसारखं बांधकाम केलं आणि तेव्हापासून म्हणजे आज 500 वर्ष हा संघर्ष चालू होता आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आपला संघर्ष चालू होता आणि अखेर न्यायालयीन निर्णय सुद्धा हिंदूंच्या बाजूला लागला आणि त्यामुळे त्या ठिकाणी राम मंदिराचं स्वप्न साकार झालं. हे राम मंदिर होण्यासाठी न्यायालयाच्या आदेशानुसारच एक राम मंदिर तीर्थक्षेत्र न्यास स्थापन झालेला आहे आणि सगळ्या ह्या कार्यक्रम हे न्यासामार्फत होत आहेत. जग भारतातील सगळ्या प्रमुख नेत्यांना, धार्मिक नेत्यांना, राजकीय नेत्यांना, सगळ्या सामाजिक नेत्यांना त्याचं आमंत्रण दिलेलं आहे आणि सगळ्या भक्तांना, राम भक्तांना, देशवासियांना त्या ठिकाणी अयोध्येत जाऊन राम मंदिराचं दर्शन या 22 तारखेनंतर हळूहळू सुरू करणार आहेत आणि त्याची रचना सगळ्यांनी केलेली आहे. विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सगळ्या ह्या राम मंदिर न्यास यांनी हा सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना ह्या निमित्ताने विनंती आहे की आपल्याकडे घरोघर जाऊन निमंत्रण द्यायचं आहे. महिला आणि पुरुषांनी घरात जाऊन ती पत्रिका देणं आहे आणि आपण जसं लग्नाचं एक शुभारंभ, चांगल्या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो तसा एक चांगला कार्यक्रम, एक शुभ कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. आणि 22 तारखेला या मंदिरामध्ये जेवढे म्हणून आपल्या गावातली मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये रोषणाई करून दिवे लावून आपल्या घरोघरी सुद्धा दिवे लावायचे, आपण दिवे लावतो तसे, असा हा कार्यक्रम आपण करायचा आहे. आणि ह्या निमित्ताने हिंदूंची जागृती या देशभरात झाली असेल तर लक्षात येईल. धन्यवाद.
जय श्रीराम. श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त या ठिकाणी अक्षत यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून या अक्षत यात्रेद्वारे घरोघर जाऊन निमंत्रण हे रामभक्तांना दिले जाणार आहे आणि नागरिकांनी रामभक्तांच्या सहकार्याने ते भव्य राम मंदिर ची संकल्पना आहे ती पूर्णत्वास जात असून यापुढील काळात सर्वांनी या सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहनही जामसंडे येथील रामभक्तांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.